पती पत्नीमधलं ट्युनिंग किंवा बॅलन्सिंग चांगलं होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचा मास्टर बेडरूम हा नैऋत्य दिशेत म्हणजे साऊथ वेस्टमध्ये असला पाहिजे, नंबर एक.
हं.
शक्यतोवर त्या दोघांनी साऊथ ईस्ट किंवा नॉर्थ वेस्टमध्ये मुळीच झोपू नये.
हं.
साऊथ ईस्टमध्ये अग्नी म्हणजे तापटपणा आणि वायू नॉर्थ वेस्ट म्हणजे वायुतत्व, त्यामुळे चंचलता, धरसोड प्रवृत्ती, त्यामुळे ह्या दोन दिशा त्यांना भांडणांना प्रवृत्त करतात.
हं. हं.
त्यामुळे नैऋत्यमध्ये झोपणं हा त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग.
हं.
ईशान्यमधलं देवघर अनेक वाईट शक्तींपासून त्यांना रोकेल, प्रोटेक्शन देईल आणि त्यातून सुद्धा त्यांच्यातला समन्वय राहण्यासाठी चांगला फायदा होईल.
हं. हं.
चौथी गोष्ट मी असं म्हणेन की नैऋत्य दिशेमध्ये म्हणजे साऊथ वेस्टला तुम्ही फॅमिली फोटो लावा आणि पश्चिम दिशेला तुमच्या कपलचा म्हणजे पती पत्नीचा फोटो लावा किंवा वायव्य दिशेमध्ये श्रीकृष्ण, राम सीता, लक्ष्मीनारायण, शिवपार्वती असे काहीतरी उत्कृष्ट पवित्र प्रेमाचं उत्कट प्रतीक असलेलं किंवा दो हंसो का जोडा असं सुद्धा जरी काही फोटो ठेवला तर ते जर लावलं तर त्यातून सुद्धा पॉझिटिव्हिटी क्रिएट होते.
ओके. हं. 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 बरं. हं.